कसा आवाज करते. त्याला सकाळी त्याच्या जागेवरून पलीकडे बांधलं होतं थोडं उन्हात, ते वासरं बांधले त्याच्या पलीकड, आता थोडं वेळ इथं आणले. तर त्याला दूध वगैरे पाजलंय, तर ते बस होईपर्यंत दूध पाजलंय त्याला. पण ते जवळ कोण नसलं की ओरडतं आणि जवळ आलं की मग शांत बसतं. गप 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 गप. ते लहान आहे, त्याला करमत नाही, ते सारखा आवाज करतंय. चल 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 इकडे चल. बघ आता त्याच्या जवळ आलं ना शांत बसते. चल गप गप. <laughs> त्याला असं जवळ पाहिजे, लांब गेलं की ओरडते. काल भैयाने ऊस आणला होता, ऊसाची कुट्टी करून ह्यांना खायला टाकली गायांना. तर इकडे 2 कॅरेट शिल्लक ठेवली, नंतर लागली तर. काटवातून भोपळे आणून इकडे शेडमध्ये ठेवले होते. तर गंगाफळ बाकी इकडं सगळे खातेत, फक्त तिथली एक बांडी कारवड आहे ती पलीकडे बांधली शेतात. असं काय आपल्याकडे ना टोटल म्हणजे 18 जनावर आहेत. तर बघू आता पलीकडून वृंदा, खिल्लारी, मायडी, शुभश्री, राणी, देवशिनी, सर्जा, इकडं बगिरा, पलीकडं गंगा, चिमण्या आणि ह्या 4 गाई. तर ह्या जर्शी 4 गाई, ही बांडी, मोरी, काळी आणि बुरकुंडी. तर इथंच आपल्या कोट्यातच 14 जनावर आहेत. तर हे 2, हे 4, 6, सर्जा 7, पलीकडे बगिरा 8, गंगा 9, चिमण्या 10 आणि ह्या गाया जरशा गाया 4, 14 14. आणि इकडं वासरं बांधलेत, हे 2 वासरं 16, ते पलीकडचं वासरं 17 आणि स्टॅलिन तिकडं हौदाकडे बांधली ती 18. सगळे टोटल 18 जनावर आहेत. ते जवळ जाईपर्यंत सारखं ओरडलंच. गप गप गप. बघ आता ते जवळ गेलं की शांत बसते. आता 4 वाजलेत, गायांना खायला टाकले जरशा. आता बैलांना मध्ये बांधतो. बैलांना आज इथं खायलाच टाकलं नाही, टाकीन म्हटलं पण लक्षातच नाही. आणि चिमण्या तर कालचंच त्याचं राहिलेलंच खातोय, गवताच्या काड्या, वैरण, भूक लागल्यावर. आणि बगळे आता लय मोठे जमले तिथं. बैलांना बांधले त्यांच्या जागेवर. तर इकडे हे 2 पिल्ले पण आज इथंच ठेवलेत घरीच, कारण ह्यांना बांधायला उशीर झाला तर इथंच ठेवले ते. आणि ह्यांना टाकले आता भुसकट खायला. त्या पिल्ल्याला फिरायला आणलं इकडं हौदाकडं. तर आता त्याला घेऊन जातो मी घरी. लयच मागं पडतंय ते सोडले की.
आता दूर दूर. बस, आता त्याला मी बांधून टाकतो. हे कणसाला दाणे पण भरायलेत आता ज्वारीच्या आणि गहू तर निसवलाय सगळा. सगळा निसवला. आता जी पलीकडे ज्वारी आहे ना मोठी, तर त्या ज्वारीच्या शेतात गेल्या वर्षी गहू होता हाच जोडगहू, तर तिथे चांगला झाला होता, म्हणजे एकदम चांगला आला होता. ह्याच्यापेक्षा जास्त हाईट झाली होती, माझी छाती एवढी हाईट झाली होती त्या गव्हाची आणि ओंबी पण मोठाली लांब होती. मग गेल्या वर्षी पाणी भरपूर होतं ना, मग त्याला शेणखत पण टाकलं होतं शेताला आणि बॅक्टेरिया सोडले होते, त्याच्यामुळे हा थोडा कमी उंच झाला आहे आणि ओंबी पण लहान आहे गेल्या वर्षीपेक्षा. आणि ही नंतरची ज्वारी आता ही पण चांगली वाढली, कारण उशिरा पेरली होती तर कमीच वाढणार होती, पण चांगली वाढली. आणि हिला पण आता कणसं निसवतील एक 2-4 दिवसात. हे असे कणसं झाले तर त्याचे, तर एक 2-4 दिवसात निसवली ही पण ज्वारी. हे बघा इथं निसवली पण, म्हणजे निसवायला चालू झाली आता ही. इकडं खाली आंब्याचा तोर गळालाय, कैऱ्याला राहिल्या छोट्या छोट्या वरती, आणि जो बाकीचा तोर होता तो गळालाय खाली. ह्याचा आणि बाकी आंब्याला आहे, काहींचा गळालाय काहींचा आहे. हुरडा नेऊन नेऊन एवढेच कणसं राहिलेत आता, आणि हे आता पुढच्या वर्षी बियाण्यासाठी होतील. तर मी इकडं आलो आज गाय न्यायला आणि आईन पप्पा इकडे ज्वारी काढतात. तळ्याकडची ज्वारी काढून झाली दुपारीच, मग दुपारून इकडं आले होते, मग इकडची ज्वारी काढली. आणि गंगा पण ह्याच बांधाला पलीकडे खाली बांधली. तर मी आता हे दोन न्यायला आलो आहे. ही ज्वारी आज नाही काढायची होत आणि उद्याच्याला मी काढू लागेल. आणि आपल्या पलीकडच्या शेजारचे पण चालू ज्वारी काढायची, म्हणजे त्यांची झाली काढून, बांधत वगैरे असतील किंवा काटत असतील कणसं.
बघा, हे इथं बसलं होतं आराम करीत आता. ह्याला पण दूध पाजायचं थोड्या वेळाने. आणि आता भैया म्हटलं ह्याला दूध पाज, तर आता ह्याला दूध पाजतो वासराला. तेव्हा ते आता दुधासाठीच ओरडतंय ते, थोड्या वेळाने त्याला दूध पाजायचं. आता पेत ते दूध. त्याला रात्री बसायला इथं पोते टाकले, पलीकडे पोते, नाही तर ते कॅरेट खाली कोंडायचं.